या ठिकाणी गेल्या दहा दिवसापासून लासलगाव बाजार समिती समितीसह जिल्ह्यांमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये पाच हजार रुपये असलेला कांदा या ठिकाणी सतराशे ते अठराशे रुपये विकला जातो आहे. आज आपण बाजार समिती या ठिकाणी शेतकऱ्यांना बरोबर घेऊन आंदोलन उभं केले गेलेलं आहे. या ठिकाणी केलेलं आंदोलन शासनानं जो काही दहा दिवसामध्ये मा कांदा विकला त्या कांद्याला पाच हजार रुपयाच्या पेक्षा कमी असलेल्या भावामध्ये दोन हजार रुपये अनुदान, सरसकट अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करावं आणि नाफेड आणि N C C P F या कंपन्या फार्मर्स प्रोड्युसर कंपन्यांच्या मार्फत जी खरेदी सुरू करताय, फक्त हे पुढाऱ्यांच्या ज्या कंपन्या आहे त्यांना खऱ्या अर्थानं त्यांचं पोट भरण्यासाठी या कंपन्यांची निर्मिती केली गेलेली आहे. त्यांना या बाजार समितीमध्ये ख लिलावासाठी न उतरता त्यांच्या शेतकऱ्यांच्या खात्यावर याचं अनुदान सरसकट जमा करावं या मागणीसाठी आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि दोन दिवसामध्ये याचा निर्णय केंद्र शासनाने घ्यावा. याच्यापेक्षा बाजारभाव जर कमी झाले, रेल रोकोसारखे आणि जेल भरोसारखे आंदोलन शेतकऱ्यांना बरोबर घेऊन केले जातील, याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची राहील.
कुठले काय सगळं सांग पहिले.
नमस्कार, मी एक शेतकरी पुत्र अ, सुभाष मनोहर झालटे, राहणार कातवाडी, तालुका चांदवड. या लासलगाव बाजार ज्या जसपासून कांदा चालू झाला, मी कंटिन्यू लासलगाव बाजार समितीमध्ये कांदा विकतोय. याच्या पहिले मी तीन हजार, चार हजार, पाच हजार असा भाव घेतलेला आहे आणि आज अचानक या दोन तीन दिवसामध्ये पंधराशे, दोन हजार, दोन हजारच्या वर तर कांदा गेलाच नाही. पंधराशे रुपये, सोळाशे रुपये कांदा विकतोय. तर शेतकऱ्याला जास्त अपेक्षा नाही, शेतकऱ्याला तीन तीन ते चार हजार रुपये एवढा भाव पाहिजे. याच्यापेक्षा कमी करू नका आणि दोन हजाराच्या आतमध्ये कांदा नाही आला पाहिजे, एवढी एक आमची अपेक्षा आहे.